यूट्यूब व्हिडिओला टॅग्स कसे लावणे मित्रांनो, तर मित्रांनो आज तुम्हाला ते शिकवतो. दोन हजार पंचवीस. तर पहिला आपण इथं आपण पब्लिक करूया. त्यानंतर इथं आपण इंडिया करूया. ते अपलोड केल्यानंतर पेड प्रमोशन नो करूया. अल्टर आहे का तर नो करूया आणि मग त्याला अपलोड करूया. मित्रांनो, थोडा वेळ वाट बघूया आपण, कारण अपलोड होतो. प्रोसेसिंग ऑफ एच डी चालेल आहे. स्टेप बाय स्टेप मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे, कुठे स्किप करू नका मित्रांनो व्हिडिओ, तर तुम्हाला समजणार नाही मित्रांनो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे झाले. सी व्हिडिओला क्लिक करायचं. त्यानंतर इथं जे तीन डॉट आहेत त्याला क्लिक करून एडिटमध्ये जायचं. एडिटमध्ये गेल्यानंतर वरती वरती घेऊन जायचं. हे तुम्ही बघू शकता ॲड टॅग्स म्हणून ऑप्शन आहे, त्या ॲड टॅगला क्लिक करायचं. मी तुम्हाला सांगतो कशा प्रकारे टॅग लावायचे. नो कॉपीराईट स्ट्राईक सॉन्ग असं लिहून क्लिक करायचं. एक टॅग लागला. दुसरा टॅग मी लावतो मी माझ्या चॅनलचा, technical Sunny Aarti Sunil Khude T S S K. हा एक लावला टी एस एस के. दुसरा तिसरा टॅग लावला, नो कॉपीराईट सॉन्ग लिहिलं. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी चार टॅग लावलेले आहेत आणि हे चार टॅग लावून तुम्हाला सांगतो सेव्ह करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपला टॅग लावून झालेला आहे मित्रांनो या व्हिडिओला. जर का मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका असेच व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आज आपण इथे थांबूयात, भेटूयात अशाच नवीन व्हिडिओ. गणपती बाप्पा मोरया.